बघा, ए आणि बी हे दोघे मिळून एक काम चौदा दिवसात पूर्ण करतात. बी आणि सी तेच काम आठ दिवसात पूर्ण करतात. तर ए आणि सी तेच काम सात दिवसात पूर्ण करतात. तर त्यांच्यापैकी सर्वात जास्त कार्यक्षम कोण, असा प्रश्न. हा प्रश्न सोडवण्यासाठी लेकरांनो समीकरण तयार करावे लागतात. जसं की ए आणि बी काम चौदा दिवसात करतात, म्हणजे इथं ए अधिक बी बराबर चौदा हे झालं समीकरण एक. पुढं गणित म्हणते की बी आणि सी ते काम आठ दिवसात करतात, म्हणजे इथं बी अधिक सी बराबर आठ समीकरण दोन तयार झालं. परत ए आणि सी ते काम सात दिवसात पूर्ण करतात, म्हणजे ए अधिक सी बराबर सात हे समीकरण तिसरं. अशा पद्धतीची समीकरण प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी अशा पद्धतीचे हे समीकरण तयार करावे लागतात. आता काय करा, इथं बी आहे इथं बी आहे, म्हणजे समीकरण एक वजा वजा समीकरण दोन करा. समीकरण एक इथं मांडा, ए अधिक बी बराबर चौदा, बी अधिक सी बराबर आठ हे समीकरण दोन. यांची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक बी वजा बी खलास, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर संख्या सारख्या असतात तर संख्यांचा होत असतो लोप. मग उरलं काय इथं ए, हे वजा चिन्ह, इथं सी आणि बराबर ही वजाबाकी सहा. हे नवीन चौथं समीकरण आम्हाला प्राप्त झालं. लक्षात आलं सर? आता काय करा, प्राप्त झालेलं नवीन समीकरण चार आणि समीकरण तीन यांची बेरीज करा. काय करा? बेरीज. समीकरण चार इथं मांडा, ए वजा सी बराबर सहा, हे चार. समीकरण तीन आहे ए अधिक सी बराबर सात. यांची बेरीज करायची म्हणजे इथं फक्त अधिक चिन्ह, वजा सी अधिक सी खलास. ए आणि ए म्हणजे काय? दोन ए बराबर बेरीज म्हणजे सात आणि सहा तेरा. एला एकटं करा, तेराकडे जाताना दोन भागीला ए बराबर किती? तर हा साडेसहा न गेलेला भाग म्हणजे एचं मूल्य साडेसहा. आता एचं मूल्य समीकरण एक मध्ये, एचं मूल्य समीकरण एक मध्ये, समीकरण एक काय आहे? ए अधिक बी बराबर चौदा. एचं मूल्य साडेसहा एच्या ठिकाणी नोंदवा, अधिक बी बराबर चौदा करा. आता बी ला एकटं करा, चौदाकडे जाताना साडेसहा वजा स्वरूपात बी बराबर साडेसहा आणि साडेसात म्हणजे काय? चौदा. याचा अर्थ बीचं मूल्य साडेसात, हे याचं मूल्य. ओके, आता राहिला सी, म्हणून बीचं मूल्य बीचं मूल्य समीकरण दोन मध्ये ठेवा. ओके, दोन आहे बी अधिक सी बराबर आठ. बीचं मूल्य आहे साडेसात, ते बीच्या ठिकाणी अधिक सी बराबर आठ. आता सी ला एकटं करा, आठकडे जाताना साडेसात वजा स्वरूपात आणि सीचं मूल्य प्राप्त झालं शून्य पॉईंट पाच. आता सर्वात कार्यक्षम कोणता? ए बराबर आहे लेकरांनो साडेसहा, त्यानंतर बी आहे सात पॉईंट पाच आणि सी आहे शून्य पॉईंट पाच. हे काय आहे सर? त्यांच्या कार्यक्षमतेचं त्यांच्या कार्यक्षमतेचं हे आहे लेकरांनो गुणोत्तर. मग आता तुम्हीच ठरवा सर्व सर्वात जास्त कार्यक्षम कोण? त्याचं उत्तर बी. उत्तर काय? तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? बी. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.